हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज खूपच पाऊस पडतोय, अगदी धुवाधार चाललंय बघा ना, भारी वाटते. पण आज जरा तब्येत बरी आहे म्हटलं लवकर उठले, थोडी कामं आवरले, आंघोळ केली आणि बघते तर काय आहे, बेडचा दरवाजाच उघडेना. प्रयत्न करते, भारीच मोठा घोळ होऊन बसलाय बाई. आता काय करायचं? शी, लॉकच उघडत नाही बे. मी आंघोळ केली आहे आणि बाहेर आले, म्हटलं बेडरूमला लॉक केलं चेंज करायला, तर ते लॉक उघडेना झालं आहे. आता मी टेन्शन आलं आहे आता. अहो पण नाही घरात. ॲक्च्युली ते खराब झालं होतं, ते मला म्हणले ते हळूच लाव, पण काय माझ्याकडून झालं बाई. मला ना पहिलं गरम झाले आणि आता हे टेन्शन आलं आहे. अहोंना फोन करते आधी, बघते काय होतंय, कारण मला कसं तुम्ही आताच अडकले, नशीब फोन माझ्याकडे होता म्हणून. भूक लागली, मला घ्यायचं आहे काहीतरी खायला. तर त्यांना फोन केला, ते म्हणतात हेअर पिनने थोडं थोडंसं ढकल मग येईल. मला नाही वाटत माझ्याच्याने काय होईल बाई, बघते एकदा ट्राय करून. मी हेअर पिन घालून ते जरा लॅच सरकवायचा प्रयत्न करत असते. हे सगळं हेअरपिनने लॉक उघडतं, हे सगळं आपण टी व्हीत बघतो, खरं होतं काय काय माहिती. मी माझ्या परीने प्रयत्न करते पण ते होईनाच झाले. आणि एक तर मलाच ओरडायला लागले ते, असं कसं लावलंस. मी म्हटलं आता ओरडून उपयोग नाही, आता मी इथे अडकले. नंतर मी काय केलं, आकाशला कॉल लावला. तो त्या रूममध्ये त्याच्या झोपला होता, तो उठून आला, त्याने जरा तिकडून मागून असा धक्का दिला आणि त्याची तिकडून बडबड सुरू, तू असं कसं लावलंस. असं असतं ना, काय झालं ना की जो तो एकमेकांना दोष द्यायला सुरुवात करतो. मी म्हटलं अरे बाबा ते प्रयत्न कर आधी, मला बाहेर येऊ दे, मग काय ते बघू आपण. मी आपली पिन लावते लावते, तो मला सांगतो इकडून तसं कर, तिकडून तसं कर. दमले मी अक्षरशः, म्हणजे किती ते. आणि ती हेअर पिन अशी होती ना, इतकी नाजूक की ते वाकत होती. अशा मी चार पाच पिना यूज केल्या आणि थोडंसं ते सटकलं आणि मग निघालं बाई एकदाचं. हे बघा, हे काढूनच टाकलं आकाशने. आता बोलला लावूच नकोस, जाऊ दे बाई. मला असं वाटलं मी दिवसभर अडकते की काय आता. देवपूजा पण राहिली होती ना, देवाचे आभारच मानले नाही तर मी अडकलेच असते आज दिवसभर. हे जर निघालं नसतं तर काहीतरी नाही ते तोडावं लागलं असतं. दुसरं काय, एकदा असंच झालं होतं, आकाश लहान असताना ना स्लायडिंगची विंडो लॉक झाली आणि मी येईपर्यंत दोघं पण बाहेरच होते. जवळ पावणे पाच व्हायला आले. आता झालं, सकाळी थोडं बरं वाटत होतं म्हणून थोडंसं काम केलं, थोडं बाथरूम वगैरे क्लीन केलं, जरा फ्रेश झाले होते ना. पुन्हा ताप आला, पुन्हा गोळी खाली आणि पुन्हा झोपले, ते आत्ता उठले. काय एवढे दिवस जात नाहीत खरं, काय माहिती. चहा घेते, पण आज किचनमध्ये आली पण काय करणार आता.
आधीच सकाळपासून त्या लॉकचं टेन्शन होतं, ते करण्यातच बराच वेळ गेला ते लॉक उघडण्यात. आणि त्याच्यानंतर मग जरा घरातलं सगळं आवरला पसारा वगैरे, थोडंसं इकडे तिकडे होतंच ना आपण जरा आजारी असलो की. आणि मी पण आल्यावर कसं थोडा आराम करायची, राहू दे पडलं तर पडलं असा विचार करायची. आणि आता पावसाने थोडं गारटलं आहे आणि चहा घेते म्हटलं, आणि थोडा ताप जातो आणि परत येतो आहे असं झालं. ते म्हणाले होते व्हायरल आहे, पण एवढे दिवस नाही व्हायला पाहिजे. आणि म्हटलं अजून अहो पण आले नाही इकडे, म्हटलं आता उद्याच्या डब्याची तयारी, मटकी भिजत घातली होती ते आता स्वच्छ धुवून म्हटलं ठेवते, त्याला मोड येतील नंतर. आता चहा घेणार आम्ही दोघंच, मी आणि आकाश. नशीब आकाश सकाळी घरी होता म्हणून, नाही तर प्रॉब्लेम झाला असता. त्याला रूममध्येच चहा दिला, त्याचं काम चाललं आहे. म्हटलं जरा बाल्कनीत बसावं निवांत, जरा शांतपणे, असं कंटाळा येतो आणि कोणी बोलायला घरात नसलं ना की अजून कसं तरी होतं. म्हणून तर मी हा उद्योग सुरू केला. तर तुमच्याशी बोलते बघा ह्या गप्पा आपल्या. घरच्यांचं म्हणणं आराम कर, किती आराम करणार, कंटाळा येतो नाही, एनर्जी वेस्ट करू नको, काय हालचाल करू नको, rest कर. झाली आता rest करून, कंटाळले मी त्या rest ला. सकाळपासून पाऊस आहे, एकदम वातावरण वेगळंच झालंय, बरं वाटतंय, म्हणजे गार वाटतंय बाहेर बाल्कनी. आवाज गेलेला आहे, एक आधीच सुरात आहे, त्यात हा सूर लागलाय. <coughs> चलताय, कारण काय मध्येच ऊन मध्येच पाऊस, बरेच जण आजारी आहेत. आणि आराम करून किती करणार, किती झोपते मी. आज तर सुट्टी असल्यामुळे पूर्ण वेळ झोपूनच काढलंय. आता उठले, अजून अहो आलेले नाही. थोड्या वेळाने शर्मिला आली, मला एवढा आनंद झाला ना, कोणतरी बोलायला मिळालं. कसं असतं ना, मी कंटाळले होते ना, बोलायला माणूस पाहिजे. आणि ज्याला बोलायची सवय असते ना त्या माणसाला एकटं राहणं जमत नाही बरं का. तर तिला मी आता सांगितलं की आज काय करायचं, शेवग्याची शेंग साधी, बटाटा घालून साधा रस्सा, भाकरी, भात असं सांगितलं. कारण म्हटलं आज संडे आहे पण कुणी घरातच नाही तर काय बनवणार, आणि माझ्या तर तोंडाला चवच नाही. तर बोलून बोलून थोडासा वेळ काढला आणि म्हटलं आता अहोंची वाट बघते, आत्ता तरी येतील. फोन आला त्यांचा, येतोय म्हणून, म्हटलं या. त्या लोकांना दोघांना चहा ठेवला, पण मला काय आता चहा प्यायची इच्छा नाही. मला वाटत होतं तो tomato soup प्यावं, तोंड असं एकदम कडू कडू झालं ना, तर म्हटलं tomato soup करायला घेतलं. आता ते हॉटेलमधलं वेगळं आणि घरगुती क आपलं वेगळं. आणि आपण ना इकडे तिकडे बघतो, यूट्यूबला वगैरे मी बघितलं, पण सगळं त्याच्याप्रमाणे न करता थोडं त्यातलं आणि थोडं आपल्या मनाचं असं केलं मी. आणि टोमॅटो आणि आलं लसूण वगैरे हे लावून कुकरला लावलं, थोडंसं लाल तिखट वगैरे टाकलं त्याच्यामध्ये, मीठ टाकलं, थोडंसं परतून घेतलं तुपामध्ये. आणि थोडी मिरपूड आहे ना माझ्याकडे नव्हती, म्हणून मी जे मिरे घेतले आणि थोडेसे असे कुटून बारीक त्याच्यामध्ये टाकले. आणि म्हटलं त्याला जसं कुकरला शिट्ट्या काढायच्या आणि सूप प्यायचं, जरा पावसात बरं वाटतं. आणि ह्या लोकांसाठी चहा ठेवलाच होता.
त्यांना पावसात भिजून आल्यावर चहाची तलब झालेली, पण मला चहा काय प्यावासा वाटत नव्हता. एरवी मी पिते. तर आता कुकरला शिट्ट्या होतील. चांगल्यानं तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि शिट्ट्या करून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं, अरे कोथिंबीर राहिली आहे आणि थोडीशी मी त्याच्यामध्ये ना साखर टाकायची राहिली होती, ती टाकली आणि पुन्हा ते चांगलं थोडंसं मिक्स करून घेतलं आणि ते ग्राइंड करून घेतलं त्याची फाईन आणि गाळून घेतलं मस्तपैकी छान असं सगळा तो गर त्याचा काढून घेतला. हे माझ्या एकटीसाठी हा उपद्व्याप चाललेला आहे बरं का. आणि छान त्याचं गर काढून घेतल्यानंतर थोडंसं बटर टाकून त्याच्यामध्ये तमालपत्र टाकलं आणि ती सूपचं जे पा टोमॅटोची जे होती ग्रेव्ही ती त्याच्यामध्ये टाकली. थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं, डायरेक्टच टाकलं, म्हटलं काय होतं आहे. आणि थोडं दूध राहिलं होतं ते दिलं टाकून. काय माझ्याकडे क्रीम नाही, काय नाही, काय नाही, संपलं होतं तो पातेलं धुवायलाच टाकायचं होतं. म्हटलं आपल्याला स चालतं. आणि थोडंसं हलवलं मस्तपैकी, ते थोडंसं त्याला घट्टपणा येईपर्यंत कॉर्नफ्लॉवरने थोडंसं उकळवलं आणि मस्त गरम गरम tomato soup तयार.
बनवलं जेवण तिनं?
मस्त झालं हो शेवग्याचं.
काय आणायचं काय आकाश?
ए तुम्हाला कोणाला पाहिजे सूप आहे बघा आकाश.
नाही बाबा तूच.
पावसाळा आहे, सांभाळा बरं का स्वतःला, तब्येतीची काळजी घ्या. याच नोटवर व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, टेक केअर. भेटूया पुन्हा असेच.